गडावरती का अरे पेट पे भाई. और ये खून देख लो उसके टी शर्ट पे. अच्छा ये दो भाई लोग आ गए. बस ते आता चाकू लावतच होती नाही. बरोबर हो त्यांची त्यांची.
देऊन देतो प्रकाश बोला, काही विषय नाही. कुठं बसवलं होतं तुला?
ठीक आहे.
इथं असं बसवलं होतं का?
ये बेटा था ना,
देखिए मैं जाके रख दिया आहे का चाकू काही फरक?
यहाँ पे रखी थी. नहीं नहीं, वहाँ पे भगवान न करे.
तुला?
मुझे एक आंटी ने, जब मैं एक दुकान के सामने खेल रहा था तो एक आंटी मुझे ज़बरदस्ती बोली कि मैं तुम्हें आइसक्रीम खिलाऊंगी घर जाते जाते, तो वो मुझे आइसक्रीम नहीं खिलाई और जंगल में ले गई और चाकू निकाल के मारने वाली थी.
हम्म. हम्म. हाँ.
हम्म.
और फिर वहाँ से दो अंकल आए, मैंने कहा बचाओ बचाओ, तो वहाँ से वो दोनों अंकल आए
हम्म.
हम्म.
बचा लिया.
बरोबर आहे.
फिर क्या हुआ तेरे?
मुझे बचाया.
बच्चा.
यहाँ पे.
क्या है ना, घाव है नहीं तो बड़े
उस भाई उस हिंदी बात करो.
पहिलेपासून जेवढा झाला घरून गेला तो.
विधान पाटील यांचे मी वडील आहे. तो घरापासून मधुबन प्लाझा जेवढे खेळायला गेला होता, तिथे त्या बाईने त्याला गाडीवर बसून घेऊन गेले. तर मी त्यांना शोधायला लागलो, तर या दोन मित्रांचा मला फोन आला, चिचोली रोडवर तुमचा मुलगा नेला आहे बाईने. तेव्हा मग त्यांनी सांगितलं रामनगरला आणला आहे. मी मग करून रामनगरला आलो.
अरे.
त्या बाईला पुरेपूर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे.
विधान पाटील. आम्ही, मी आणि माझा मित्र बालू डंबारे, आम्ही तिथपहिले जेवण करायला जात होतो. पण जाताना रस्त्यावरील लोहारासमोर, लोहाराच्या पहिले पुल्यावर आम्हाला नाही काय ह्याचा आवाज आला, अंकल मुझे बचाव. तर आम्ही अर्धा अर्धा किलोमीटर जाऊन वापस आलो, परत आलो.
समोर समोर
तर हा नाही का आम्हाला येऊन एकदम पकडला आणि आम्हाला सांगला का अंकल मेरे को ये आंटी से बचाव. तो आंटी याच्यावर याच्या गळ्यावर चाकूचा घाव घाव घेऊन उभी होती, हां, मारत होती.
मारत होती.
तर आम्ही त्याला ढकलून याला वाचवलं आणि यांच्यासोबत त्या अंटीला ते जो जो जे को बाई जे को बाई होती त्यांना आम्ही घेऊन रामनगर ठाण्यामध्ये आलो आणि या वेदांतला रामनगर ठाण्यामध्ये सपोर्ट केलं आणि आम्ही साहेबाला बी सपोर्ट केले आम्ही आमच्यासोबत. साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि त्यांना सा आमच्यासोबत सपोर्ट केला का हा बा बाळ आहे. याचा साहेबांना आम्हाला खूप सपोर्ट केला आहे या या बाबतीत आणि या साहेबाचा आम्ही धन्यवाद मानतो.